केंद्र सरकारतर्फे आज लोकसभेमध्ये waqf board सुधारणा विधेयक मांडलं जाणार आहे आणि या विधेयकानुसार वक्फ मालमत्तेच्या व्यवस्थापनामध्ये सुधारणा सुचवण्यात आल्यात. त्यानुसार वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयाला उच्च न्यायालयामध्ये आव्हान देता येणार आहे. शिवाय वक्फ जमिनीच्या सर्वेक्षणाचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवले जातील. नवीन कायद्यात बोहरा मुस्लिम आणि आगाखानी मुस्लिम समुदायाला स्वतंत्र waqf board स्थापन करण्याची परवानगी असेल. दरम्यान विरोधी पक्षांनी या सुधारणांना कडाडून विरोध दर्शवलाय, त्यामुळे संसदेमध्ये गदारोळ होण्याची शक्यता आहे. चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या पक्षांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. दरम्यान waqf board सुधारणा विधेयकामध्ये नेमके काय बदल सुचवण्यात आलेले आहेत ते आपण आता ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. या सगळ्या संदर्भात आपण बोलणार आहोत. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्याशी जोडले जात आहेत, त्यांच्याशी आपण याबाबत बोलणार आहोत. शिवाजी, या सगळ्या दरम्यान नेमके काय सुधारणा सुचवल्या गेलेल्या आहेत, कुठले मुद्दे आहेत ज्याच्यावरून विरोधक आणि सत्ताधारी आमनेसामने येऊ शकतात?
एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बिगर मुस्लिम व्यक्तींना या हे जे बोर्ड स्थापन केलं जाणार आहे, नव्यानं वक्फ बोर्डची स्थापना होणार, त्यामध्ये दोन व्यक्तींना स्थान देण्यात येणार आहे. त्यामुळं कुठेतरी मुस्लिम संघटना नाराज असू शकतात. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर या सगळ्या गदारोळामध्ये किंवा वक्फ बोर्डाच्या संदर्भात ज्या सुधारणा साधारण चौदा सुचवण्यात आलेल्या होत्या त्या सगळ्या चौदांबाबत जे मतदान झालं ते गोंधळाच्या स्थितीत झालं असं जेपीसीतील सदस्यांचं म्हणणं आहे. कारण एकोणीसशे पंच्याण्णवचा जो वक्फ सुधारणा कायदा आहे त्याच्यामध्ये चव्वेचाळीस सुधारणा ह्या अपेक्षित होत्या, त्यापैकी चौदा सुधारणा ज्या आहेत त्या जेपीसीने स्वीकारलेल्या आहेत आणि त्यानंतर या चौदा मधील ज्या सुधारणा आहेत त्याच्यावरती आक्षेप आहे. त्यामध्ये सगळ्यात मोठा मुद्दा हा आहे की ज्या जे बिगर मुस्लिम सदस्य आहेत त्यांना स्थान देणं. दुसरीकडे याच्यावरून आता राजकारणाची दिशा देखील अनेक राजकीय पक्षाची ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस जे भाजपच्या जवळ जाते असं म्हटलं जात होतं, त्यांनी या पक्षाला या कायद्याला विरोध केलेला आहे. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस हे समजून घ्या, आणि त्यांनी या कायद्याला विरोध केलेला आहे. त्यानंतर जर पाहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची जी आहे ती बैठक काल रात्री संजय राऊत यांच्या घरी पार पडली होती आणि बैठक पार पडल्यानंतर अद्यापपर्यंत त्यांची भूमिका जी आहे ती स्पष्ट झाली नव्हती. काल याच ठिकाणी खासदारांची बैठक पार पडली. तातडीने रात्री साडेदहा वाजता रात्रीचं खेळ चालले अशा पद्धतीची बैठक बोलवण्यात आली आणि सगळे खासदार या ठिकाणी पोहोचले. त्यानंतर साधारण पंचेचाळीस मिनिटं ही बैठक चालली. बैठकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः शिवसेना पक्षप्रमुख म्हणून फोन केला होता आणि त्यांनी खासदारांना मार्गदर्शन केल्याची देखील माहिती मिळते. मात्र खासदारांचं म्हणणं असं आहे की सातत्यानं आपण कोणासोबत आहोत, आपल्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं, त्यामुळे तळ्यात मळ्यात भूमिका न घेता स्पष्ट भूमिका घ्यावी, एक तर एनडीए सोबत किंवा इंडिया आघाडीसोबत.
हम्म हम्म जी हम्म
मात्र काही खासदारांचं असं म्हणणं होतं, ज्या मुस्लिम वर्गाने आपल्याला एक गट्टा मतदान केलेलं आहे त्यांच्या विचारांची, त्यांनी आपल्याला केलेल्या मतदानाची प्रतारणा होता कामा नये, असा देखील एक मतप्रवाह समोर आला.
जी
त्यामुळं एकंदरीत जर पाहिलं तर काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून सांगितलं होतं की बाळासाहेब ठाकरे यांचा ज्या पद्धतीने वक्फ बोर्डाला विरोध होता असा त्यांनी दावा केला, शिवसेना शिंदे गटाने देखील अशाच पद्धतीचा दावा केला होता.
हम्म हम्म
त्यामुळं ठाकरे गटाला आता हा निवडायचा आहे की एनडीए का इंडिया किंवा मतदानाच्या बाजूने जायचं की विरोधात जायचं, किंवा जर त्यांनी बाहेर म्हणजे सभागृहामध्ये मतदान सुरू असताना जर सभात्याग केला, कुठेतरी ही एनडीएच्या फायद्याची गोष्ट ठरणार आहे.
हम्म जी हम्म निश्चित. आणि त्याच्यामुळे प्रत्यक्ष कामकाजादरम्यान नेमकं काय घडतं याकडे आपल्याला लक्ष ठेवावं लागेल.
त्यामुळे ठाकरे.
धन्यवाद शिवाजी दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी. दरम्यान वक्फ सुधारणा विधेयकावरून राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे, ठाकरेंच्या सेनेचे खासदार अरविंद सावंत आणि भाजपच्या मेधा कुलकर्णींनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
रणनीति का सवाल नहीं है, ये अधिकारों का सवाल है. एक सशक्त लोकतंत्र में किसी के मन से नहीं देश चलता, ये देश हमारे संविधान से चलता है. तो हम चर्चा में भाग लेंगे, जैसे उनका हम सुनेंगे. हमारा जो सत्य है और जो संविधान के साथ है उसी के साथ हम सब साथ में हैं. बहुत अच्छी चर्चा हम सबकी इंडिया अलायंस की हुई, पूरी ताकत से साथ में हम डिबेट में रहेंगे.
डिवीजन भी मांगेंगे आप लोग, जरूरत पड़ती है तो डिवीजन.
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल.
बिल में जो कुछ चीजें उन्होंने लाई है वो देश को विभाजन की तरफ लेके जाएगी, प्रताड़ित करने वाली है. इसलिए उसके ऊपर जो बिल आने तो बिल में उन्होंने सुधार लाए कि नहीं जो हमने प्रस्तावित किए थे उनको, क्योंकि जे पी सी खत्म हुई, जे पी सी में वो क्लॉज टू बाय क्लॉज चर्चा भी नहीं हुई, फिर क्या करें? फिर तो इसलिए आज चर्चा हुई. हम लोग कोई पूरा चर्चा करेंगे, हमें जो मुद्दे रखने वो रखेंगे और उस मुद्दों पर अगर सरकार सकारात्मक भूमिका लेती है तो हम समर्थन करेंगे.
हिंदू हृदय सम्राट बाला साहेब जी ठाकरे, इनकी विचारधारा पर कोई भी उबाठा के प्रतिनिधि अब नहीं चल रहे हैं, कोई भी नहीं. उन्होंने सब तत्व और सब छोड़ दिया है. waqfboard की प्रॉपर्टी है, जिनके पास पूरे डॉक्यूमेंट्स है, रजिस्ट्रेशन है, वाकिफ का नाम वो बता सकते हैं, डेट बता सकते हैं, कोई डिस्प्यूट नहीं है, कोई सरकारी मालमत्ता उन्होंने लिस्ट नहीं की है, तो वो वो प्रॉपर्टी उनके पास ही रहेगी ना, उसमें आपत्ति है क्या? अब इतना सब लॉजिकल होने के बाद भी अगर आने वाले समय में महाराष्ट्र की जनता आपका जो डिसीजन होगा उस पर बिल्कुल निरीक्षण कर रही है.